हिंदू धर्मातील हिमालयाच्या कुशीत वसलेलं केदारनाथ धाम हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये वर्षातील सुमारे सहा महिने बर्फाने झाकलेलं हे पवित्र निवासस्थान भगवान शंकरांचं निवासस्थान असल्याचं म्हटलं जातं. इथे त्रिकोण शिवलिंगाच्या रूपात भगवान महादेव विराजमान आहेत. या केदारनाथ संदर्भातल्या अनेक पौराणिक कथा आहेत. धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार महाभारत युद्धात विजय मिळवल्यानंतर पांडवांमधील युधिष्ठिर हा हस्तिनापूरचा राजा झाला. युधिष्ठिराने हस्तिनापूरवर सुमारे चार दशकं राज्य केलं. परंतु युधिष्ठिर हा धर्मराज असल्यामुळे आणि नेहमी सत्याची बाजू घेणारा असल्यामुळे एक दिवशी त्याने भगवान श्रीकृष्णांना विचारलं की हे केशवा, आम्हा सगळ्या भावंडांवर आपल्याच भाऊबंदांना युद्धामध्ये मारण्याचा कलंक आहे. हा कलंक कसा काढायचा? या पापातून आम्हाला मुक्ती कशी मिळेल? आम्हाला काहीतरी प्रायश्चित्त तू सांग. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना सांगितलं की तुम्ही युद्ध जिंकलात खरे, परंतु गुरु, भाऊ, बंधू यांना मारून पापी झालात. या पापामुळे मोक्ष मिळणे अशक्य आहे. मात्र या पापांपासून मुक्ती केवळ महादेवच दिवशी भगवान शंकरांचा शोध घेत हिमालयात जाऊन पोहोचले. तिथे महादेवांनी या पाच पांडवांना पाहिले, पण यांना पाहून ते लपले. पण युधिष्ठिराने भगवान महादेवांना लपताना पाहिले. युधिष्ठिर म्हणाले, हे महादेवा, हे भोलेनाथा, आम्हाला माहिती आहे की तुम्ही आमची परीक्षा बघत आहात आणि म्हणूनच आम्ही तुमच्या सगळ्या परीक्षा देऊ, पण तुमचं दर्शन घेतल्याशिवाय कुठेही जाणार नाही. युधिष्ठिराने हे सांगितल्यानंतर पाचही पांडव पुढे जाऊ लागले. तेवढ्यात एका बैलाने त्यांच्यावर झडप घातली. हे पाहून भीमाने त्याच्याशी लढाई सुरू केली. दरम्यान बैलाने आपले डोके खडकात लपवले. त्यानंतर भीमाने शेपूट धरून त्या बैलाला ओढायला सुरुवात केली आणि बैलाचे शरीर डोक्यापासून वेगळे झाले. त्या बैलाच्या पाठीवरील वशिंड शिवलिंगात बदलले आणि काही क्षणातच त्यातून भगवान शिव प्रकट झाले. महादेवांनी पांडवांना दर्शन दिले आणि त्यांच्या सर्व पापांसाठी त्यांना क्षमा देखील केले. इतकंच नाही तर पांडवांवर प्रसन्न होऊन त्यांना स्वर्गाकडे जाण्याचा मार्ग सुद्धा महादेवांनी दाखवला आणि नंतर ते अदृश्य झाले. त्यानंतर पांडवांनी त्या शिवलिंगाची पूजा केली आणि आज ते शिवलिंग केदारनाथ धाम म्हणून ओळखले जाते.
तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा.
जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा, नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.